To you, happy birthday to you, happy birthday dear Bhau, happy birthday. आपल्याला टाकून चाललंय पप्पा फिरायला.
टाकून
हा, मग आम्हाला घेऊन चाललेत का?
टाकून तरी आपण
मग घेऊन बोलू का? टाकून नको तर.
जाऊ आपण पण जाऊ.
पप्पा आलेत असं बघितलं ना तुला चिवळलेला त्याला तर फटका देते.
I I I I O robot, O robot, लढायचे नाही, लढायचे नाही रोबोट, लढायचे नाही रोबोट, रोबोट लढायचे नाही, लढायचे नाही.
रोबोट बोलतोय तुला. रोबोट आहे का तो?
चल, आपण झोपूया. Bye bye.
यो यो गल्ल्यावर लय नाचतोय. मला गल्ला काढून दे, गल्ला काढून दे पैशाचा. माझे एवढे पैसे आहेत, माझे तेवढे पैसे आहेत. काय रे, हा लय नाचू नको तू गल्ल्यावर.
हा
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आवाजाला काय झालं का बघा, थोडासा चेंज. आणि पाऊस मगाशी म्हणजे सकाळी एवढा आला ना की असं वाटलं की आता काय झाली सुरुवात पावसाला, चांगला पडेल. तर कसला काय पडलाय, उलट आता थोडं थोडं ऊन आलं आहे, त्याच्याने गरमसुद्धा होतं आहे आणि तब्येतसुद्धा बिघडते लोकांची. तर या असं काय फायदा नाही. पुरा जून महिना केला पण ते पावसाचं काय हे नाही. तर आज भाऊंचा बड्डे आहे, तर भाऊंना बड्डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ऊन महिना
भाऊ म्हणजे माझे दीर. आणि इकडं उठलेला आहे आता, वाजले साडेदहा, माझं झालं आहे, चहा वगैरे ठेवला मी. हे असं चालू असते सकाळ सकाळी. पसारा उरकायचं बाकी बेडवरचा. आणि आज आंघोळीला जे आंघोळ करायला येतात ना बाळाला, ते आज नाही येणार, कुठं बाहेर चालल्यात. आणि आता त्यांनासुद्धा एक महिना होईल. तर आज मी बाळाची मालिश करणार आहे आणि आंघोळ करणार आहे. चलो बबडू, बबडू आज झोपते का बघा, नाही तर एवढ्याला झोपलेला असतो त्या यायच्या टायमिंगला. गौरांश, पहिला मी तुझी आंघोळ करते, मग बाळाची करते.
नको, पहिले याचीच कर.
गंधू, त्याला काय शाळेत जायचं आहे का? तू शाळेत शाळेत जायचं तुला, आंघोळ कर, नाश्ता कर ना. बबलू, ए बबलू, ए बबलू, बबलू आज कशा उठला तू लवकर?
आज सुट्टी आहे का ना?
कशा लवकर उठला? साडेबाराची शाळा आहे, लवकर जायला लागेल.
मग मला सुट्टी पाहिजे.
सुट्टी पाहिजे, उद्या सुट्टी आहे. चला उठा, बादलीत पाणी आहे, आंघोळ करून घे, तोपर्यंत आई चपाती बनवते. चला. आणि हळीमसुद्धा भिजायला टाकलेत मी. आता हळीमची पेज संध्याकाळी बनवेल. तू पिशील ना? गौरांश गौरांश पण पितो. त्या दिवशी मी बनवलेली मस्त पिलेली त्यांनी. चला पूजा वगैरे झाली यांची. काय झालं बबडू? नको गौरांश तसं करू. चल आंघोळीला चल. चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर असा एक प्रॉब्लेम झाला ना, काय सांगू. गौरांची स्कूल आज बाराची, मला माहितीच नाही. शनिवारी, आज शनिवार तर शनिवारी साडेबाराची असते, साडेतीनला सुटते. मग मी सिद्धीच्या मम्मीला फोन केला, बोलतात बाराची शाळा आहे आणि साडेबारा वाजलेले. मग पटकन तयारी समजा केलेली, पण घेऊन जाता जाता टाईम झाला, साडेबारा वाजता घेऊन गेले, असं झालं. लेट स्कूलला सोडला, भाऊ पटकन गेले सोडायला. आता साडेतीनला सुटेल तो. काय बोलायचं मला, घरीसुद्धा फोन करायचा आहे आईला, दादाला ॲडमिट केलं आहे भावाला माझ्या, कारण ताप येते त्याला तिकडं, म्हणजे साथच चालू आहे आणि छोट्या मुलांना बोला, मोठ्यांना बोला, सगळ्यांना तापाची साथ चालू आहे. असं वातावरण, पाऊस पडते, ऊन पडते, त्याच्यामुळं त्याला ॲडमिट केलं कालच. मला फोन करायचा आहे तर नंतर करते फोन. आता ताई आल्यात, आज भाऊंचा बड्डे आहे.
रोहिणी
हां आला का?
हॅलो, आम्ही झोपलाय.
झोपला? झोपू दे. अरे बाळ आता कुठं चाललाय गुड्डे?
ताईंनी घेतले ना ना तुमच्या काय
ते आणलं, थांब मी टाकते. सगळी चादर ना याने पुरी ओली केले. काल टाकले बस मी चादर, ही बेडशीट, आणि आज बघते तर पुरी ओली, पुरी म्हणजे तिकडं ओली केली, इकडे बघ सकाळी इकडं केलेली, ते आता सुकून गेली म्हणून आता बघू परत संध्याकाळी बदलते, नाही तर असं याचं काम आहे.
अच्छा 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 गोलू मोलू
आज एवढं लेट झालं ना, काय सांगू. गुड्डा मॅडम आले आमची, आज आंघोळीला नव्हत्या त्या, मीच केली.
हम्म.
केवढा रडत होता गुड्ड्या मालिश करायला, बापरे. त्यांच्या पण एवढा रडत नाही एवढा, हे तोंड एवढा म्हणजे थरथर थरथर करायला लागला, एवढा रडत होता. काय माहिती काय झालेलं आज, लय रडत होता. मालिश मालिश तर मी काय नुसतं तेल असं असं केलं, असं लावलं बस.
हम्म.
आणि जसा इथं टाकून गेलो ना, झोपला.
झोपला, झोपायचं.
आंघोळी केली मी माझ्या माझ्या पद्धतीने तिथं.
तुमच्या अगोदर ह्याने केली असेल ना? पहिलं तुम्ही आंघोळ केली नाही तर पूर्ण भिजाल.
हो हा, मी नंतर नंतर त्याची
दे.
वा बड्डेचे केक, चॉकलेट.
Happy birthday.
तर हॅपी बर्थडे, आज भाऊंचा बड्डे.
Thank you.
मला कुठं आहे?
हा, तुम्हाला.
म्हणजे नंतर नंतर देणार का? बर्थडेचे चॉकलेट वाटतात भाऊ. आज बर्थडे आहे भाऊंचा. आता जुलै महिन्यात सगळ्यांचे बर्थडे चालू झालेत. चलो. To you, happy birthday to you, happy birthday dear भाऊ, हॅपी बर्थडे टू you. चला, एक वाजलेला आहे. आईने तर कंटोळीची भाजी बनवली. अरे बाबा. आणि आता मी वरण टाकून घेते, कारण भूक लागले मला. एक वाजला. आई बसले ताईंजवळ, तर आता पटकन टाकते मी वरण भात.
काय टाकली का? डाळ टाकली.
टाकून सांगतोय बाळाला.
विचार करतील विचार माझ्या नाकडू बाबू नाकडू आश्री आश्री आश्री
ए चला, ये उचल पहिला पाडलंस ते टेडी. गौरांश टेडी पाडलं तर उचल.
ओय यो टेडी बेअर केवढं चांगलं आहे मम्मा, यो घेऊया का टेडी बेअर?
हा टेडी बिअर आहे का तो?
हा यो रोबोट वाला टेडी बेअर घेऊया का?
हा बाळाला टेडी बिअर बोलतोय
एवढं चांगलं आहे. अरे खेळाय, अरे खेळाय.
येडा. हा
हो केवढा चांगला टेडी बेअर.
तू आता खेळायला जा बाहेर.
मम्मू मम्मू एकदम डियरच्या वाघासारखा केस पाहिजे.
अरे तू आता खेळायला जा बाहेर. गौरांश चार वाजलेत, यांच्यासाठी मच्छी टाकले मी फ्राय करायला, तर येतात ते जेवायला.
अरे गोल गोल एकदम थोडी मला गेला रोबोट
ए काय चाललंय गौरांश तुझा? नुसता चिवळत बसतो त्याला, रडेल तो गौरांश. उठ तिथून, ठेव कशाला उचलू नको, ठेव,
मम्मा यो मला टेडी बेअर पाहिजे. हो हलतो हलतो.
उठ लवकर.
अरे चांगल्याचा ना माझा चांगला ना बाळवाला ना हे बघ
पप्पा आले तर मारतीला. उठ पटकन.
दूध पी बाला दूध पी दूध पी बाला दूध म्हटलं ना काय करूया माहिती?
ए कोण?
याला दाखव ना, या रोबोटला काय करू माहिती? याला ना आपण ना कोणी या माझ्या नाव
पप्पा आलेत असं बघितलं ना तुला चिवळलेला त्याला तर पटकन येते.
I I I ओ रोबोट, ओ रोबोट, लढायचे नाही, लढायचे नाही रोबोट, लढायचे नाही रोबोट, रोबोट लढायचे नाही, लढायचे नाही.
रोबोट बोलते तुला. रोबोट आहे का तो?
चल आपण झोपूया. Bye bye, good night, see you.
ठेव, तू पण जा पप्पा सोबत. Gauransh, Gauransh, ए गौरांश. गौरांशला एकदा आवाज दिलेला गौरांशला ऐकायला घाबरवलं असताना गप.
अरे चाली आयु रोबोट रोबोट यो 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 काय काय काय
ए तू पण जा पप्पा सोबत, पप्पा झाला फार्म हाऊसला.
चाली चाली.
बघा किती वेळा बोलले मी, अजून त्याला ऐकायला आलं नाही. गौरांश मी काय बोलले?
हा तू पप्पा सोबत जा,
ऐकायला आलं तुला? तुला ऐकायला आलं? लक्षच नाही तर त्याचं.
तू पप्पा सोबत जा.
मग इकडं बोलता नाही येत का मला ऐकलं म्हणून? एवढं नौटंकी पोरगा आहे ना लयच. बाळासोबत खेळायचं असते, बाळासोबत.
बाळाला पुरी झोप आले. तरी बरं झालं मी झोपले, काहीतरी सव्वा दोन वाजता झोपले, ते तीन वाजता उठले. बऱ्यापैकी झोप झाली. कारण हा नंतर नंतर ना उठतो, म्हणजे शी करतो सू करतो, मग तो उठतोच उठतो आणि मग लवकर झोपत नाही. तर त्याच्यामुळं मग अशी मी असा विचार केला की झोपू द्या मला. झोपले, एवढी झोप पण आलेली मला, मस्त झोपले. आता झालं, आता कामाला सुरुवात करायला लागेल. आता किती एक महिना आता जस्ट झाले, म्हणजे एक महिना दोन तीन दिवस झालेत. अजून जरा सात आठ दिवस गेले की मग जी प्रॉपर कामं आहेत ती चालू करायला लागतील, म्हणजे जसं मी करायचे ते. आता जास्त लोक आईकडं सुद्धा हे करायला. मग बघूया बाळवती वगैरे किंवा ते हातात ग्लव्ज वगैरे घालून मी करू शकते भांडी वगैरे. तसं चाललंय विचार माझा, रुटीन परत म्हणजे कामं करायचा. <clears throat> बघूया कसं होईल ते तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आता सध्या चालू आहे आराम. आपल्याला टाकून चाललंय बाप्पा फिरायला.
टाकून
हां मग आम्हाला घेऊन चाललेत का?
टाकून तरी आपण
मग घेऊन बोलू का? टाकून नको तर.
जाऊ, आपण दोघं जाऊ लवकरच चांगल्या ठिकाणी फिरायला. चलो बाय बाय, भेटू अलिबाग.
का नाम है दोस्ती है बूढ़े पानी में जाती है, चल उल्टे.
चलो भेटू अलिबाग. सोनू, भेटू अलिबाग.
वेटू आली वाघ वा वा.
रडू नको, नेणार तुला मी फिरायला.
घ्या हातात जरा त्याला, घ्या हातात जरा,
हा मच्छीचा वास येतो माझ्या तोंडातून वकल.
तोंडाला नका लावू.
चलो चलो बाय बाय.
Bye bye. त्याला पण द्या पप्पी. गौरांचा पसार. पप्पा चालले फार्म हाऊसला.
मला पण जायचं.
ते तिकडे आपल्या चाल आपल्या नाही चालले. पसारा बघा गौरांचा पसारा.
पप्पा पप्पा पप्पा
तू असं वागतो ना म्हणून पप्पा बघ तुला येच नाही.
टकले नाही पप्पा.
ए त्याला पण पप्पी द्यावं जाताना.
चला मी
आई
दिली त्याने मला
जाऊ दे, याला काय नका देऊ, याला न्यायचं पण नाही.
एक घंटे पप्पा
मग तुला पप्पी देत होते ना, असं काय करतोय
त्या नेहमी गेले का?
बाग.
ए
तर आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि दोघं पण जागे आहेत.
हो शबरुमा शबरुमा
ये सुद्धा ये तर बाहेर गेलेत, पण याचं यो गल्ल्यावर लय नाचतोय, मला गल्ला काढून दे, गल्ला काढून दे पैशाचा, माझे एवढे पैसे आहेत, माझे तेवढे पैसे आहेत. काय रे, हा लय नाचू नको तू गल्ल्यावर तुझ्या.
हा तू तुझे काय पैसे कडे नाही, तुझ्याकडे एक पण नाही गल्ला. माझ्या पिल्लू कल्याण जात पैसे.
हा
आजी
माझा गल्ला द्या मला, असं करायचंय तसं करायचंय. शंभर रुपये आहेत फक्त, शंभर रुपयात गल्ल्यात तुझ्या, समजलं का?
अजून डोकं फोडायचं, डोकं फोडायचं. एकच पैसे पण नाही जाते.
हम्म चला झोपा, गुड नाईट.
हा
मी गौरांशला काल फ्लँकीच दिली अशी, गौरांश लाजला.
काली म्हातारी आली,
चला गुड नाईट बाबू.
काली म्हातारी आली.
दादाला बोल गुड नाईट दादा, गुड नाईट दादा.
बाय बाय. माझी गुड नाईट.
आता गेला अकरा वाजता झोपायला, आता किती किती वाजता झोपते बघू, काय माहिती नाही अजून. ये तर तिकडं जेवले नाहीत, पार्टी त्यांच्या काय बड्डेची, फार्म हाऊस बुक केला त्यांच्या कोणी मित्रांनी. आता या मित्राला झोपायचं आहे आमच्या पपडूला. आणि फिडिंग मुलं ना भूक लागते, त्याच्यामुळं काहीतरी काहीतरी खायला लागतं. आता चपाती बघू, जाम आणला असतं म्हणजे जाम चपाती खाल्ली असती. तर बघू कोरा चहा बनवते थोडासा आणि मग ह ह ह आता दोन तीन दिवस झालं जरा झोपते चांगला, जागवत नाही एवढा. असं बोलली का मग परत चालू व्हायचं नाही, तर म्हणून भीती वाटते मला बोलायला पण की जागवत नाही. आ आ हात बघा, हात बघा कुठं चाललाय.
हा बोलला
हाय कर शनू, हाय कर, हाय. नाही कळत,
हाय हाय करलं नाही
हाय. दिसतंय का गौरांश?
नाही काली म्हातारी दिसते.
दिसत नाही. हा काय झालं? चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या उद्याचं बनवलं तर बनवणार, बघूया कसं होतंय तसं. आणि एक दिवस येतो, एक दिवस नाही येत, एक दिवशी मूड होतो नाही होत, म्हणून मी बनवते नाही बनवते, एक दिवस आड कधी कधी टाकते, जसं जमेल तसं मी टाकते. चलो भेटू उद्या.
तीन दिवस ना मला गोड आवाज नाही बोल, मग ना माझं ना राग कंट्रोल होणार.
मग गोड मग गो गोड आवाजानेच बोलते मी, राग कंट्रोल होणार, राग कंट्रोल करायचा असतो.
तेवढा पण नाही गोड आवाज.
तू तर वागतच नाही, मग असं गोड कसं निघणार आवाज?
हा आवाज गोड कसा निघणार मग? तू कंट्रोल करायचा राग.
अरे मला कंट्रोल नाही करता
अ कंट्रोल ऐकायचं असतं सांगितलेलं.
मी का मला मी शिकले नाही ऐकायला.
हा कधी शिकल ऐकायला?
तू मला शिकव तसं.
मग मी शिकवते ना, सांगते ना तुला की कोण बोलत असेल चांगलं तर नीट बोलायचं, हाडहूट करायचं नाही, अरे तुरे बोलायचं नाही, ऐकायचं. गौरांश नको करू बोललं की नाही करायचं, तिथून निघून यायचं. तू नाही ऐकत, मग कसं समजवणार तुला? रात्री पण मी एवढं सांगते तुला की नको असं करू, असं नाही करायचं. काय झालं बबडू तुला? तरी तू नाही ऐकत. रात्री मी शांतपणे सांगते की नाही तुला? हे बघ सुसू केली बघ, झोपायचं कुठं? हा हे बघ चादर ओली.